MUMBAI त विधानभवनात पा-, पावसाळी अधिवेशन सुरू आहे. आज पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातील पहिल्या दिवशी दिव्यांग बांधवांनी विधानभवनाच्या गेटवर आत्मदहनाचा प्रयत्न केला. दिव्यांग बांधव विधानभवनाच्या गेटसमोर आत्मदहन करण्यासाठी आले असता पोलिसांनी त्यांची धरपकड केली. यावेळी दिव्यांग नेते अजय पवार यांच्यासह इतर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दिव्यांगांचं अनुदान वाढवून देणं आणि त्यांना घर मिळणं या मागणीसाठी थेट विधानभवनाबाहेर आज दिव्यांगांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी विधानभवनाच्या गेटवर नेमकं काय घडलं पाहूयात.
या विधानभवनच्या गेटवर काही दिव्यांग आंदोलक आले होते, त्यांची धरपकड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांच्या खरं तर मागण्या पूर्ण होत नाही यासाठी हे दिव्यांग आंदोलन या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचपूर्वी अजय पवार यांना अटक करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो पोलिसांच्या सध्या ते ताब्यात आहेत. खरं तर अधिवेशन सुरू आहे, सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते स्वतःचा हक्क पूर्ण करण्यासाठी, मागण्या पूर्ण करण्यासाठी यासाठी या ठिकाणी येत असतात, पण मात्र धरपकड त्यांची या ठिकाणी होताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, Mumbai.